अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आम्ही अनेक पूजा करतो, अर्चा करतो, उपाय करतो, पण तरी आमच्या जीवनात अनेक प्रश्न आहेत ते सुटत नाहीत. अनेक समस्या आहेत त्या सुटत नाहीत. आम्ही अनेक दवाखाने करूनसुद्धा संतानप्राप्ती जी आहे तर ती होत नाही किंवा मुले चिडचिड करतात, ऐकत नाहीत, खूप हट्टीपणा करतात, उलट बोलतात. मुलांचं लग्नाचं वय झालं पण तरीही विवाहासाठी योग्य वर किंवा वधू आम्हाला भेटत नाही. यासोबतच आर्थिक समस्या खूप आहेत, पती खूप व्यसनाधीन झाला आहे. मग ह्या सर्व समस्यातून आपल्याला जर सुटका हवी असेल तर मी तुम्हाला अतिशय साधा पण अत्यंत प्रभावी असा उपाय सांगणार आहे. हा उपाय जर आपण या श्रावणामध्ये गुरुवारी केला तर निश्चितच आपल्याला कोणत्याही समस्या असू देत त्या सुटणार आहेत. 100% नाही तर 101% सुटणार आहेत. बघा मैत्रिणींनो, जीवन म्हटल्यानंतर अनेक समस्या, अनेक प्रश्न हे येत असतात. पण या जीवनात ज्या समस्या आहेत त्या सुटण्यासाठी आपण जर काही आध्यात्मिक उपाय आहेत ते जर केले किंवा आध्यात्मिक सेवा केल्या तर निश्चित आपल्याला आपल्या जीवनाला योग्य दिशा मिळत असते आणि जो त्रास आहे किंवा ज्या समस्या आहेत त्या हळूहळू हळूहळू कमी होत असतात. मग उपाय काय करायचा ते बघूयात. मंगळवारी सकाळी लवकर उठायचं आहे. मंगळवारी सकाळी उठल्यानंतर स्नान करायचं आहे. स्नान करत असताना आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडं गंगाजल घेऊन तुम्हाला आंघोळ करायची आहे किंवा थोडासा कापूर पाण्यामध्ये टाकून त्या पाण्याने आंघोळ करायची आहे. याने देखील आपल्याला आपल्या आजूबाजूला जी निगेटिव्ह एनर्जी आहे, आपल्या डोक्यामध्ये सतत वाईट विचार येतात, सतत आपल्याला वाईट वाटतं, ह्या ज्या समस्या आहेत त्या पण दूर होतात. मग त्यामुळे तुम्हाला ना ज्या सांगितल्या मी ज्या वस्तू सांगितल्या आहेत त्या अंघोळीच्या पाण्यात टाकायच्या आणि त्या पाण्याने स्नान करायचं आहे. तर बघा मैत्रिणींनो, मंगळवार, बुधवार आणि गुरुवार या 3 दिवस, हे 3 दिवस आपल्याला सेवा करायची आहे. सेवा अतिशय प्रभावी आहे. अगदी नियमांनी केली तर कोणतीही इच्छा असू देत, जी गोष्ट नशिबात नाही तीसुद्धा स्वामी महाराज तुम्हाला देणार आहेत. मग सेवा कोणती? तर आपल्याला 3 दिवसीय न चुकता या श्रावण महिन्यामध्ये तारक मंत्राचं अनुष्ठान करायचं आहे. मग तारक मंत्राचं अनुष्ठान खूप काही आहे का? नाही. अनुष्ठान म्हटल्याबरोबरच बऱ्याचशा लोकांना भीती वाटते की नाही, स्वामी महाराजांची सेवा आहे. अनेक लोकांना प्रश्न पडतात की सेवा आहे, खूप त्रास होईल किंवा सेवा म्हटल्यानंतर वेळ खूप लागेल किंवा नियम खूप कठीण असतील, आम्ही करत नाही. तर नाही मैत्रिणींनो, असं काही नसतं. पण आपल्या अनेक समस्या आहेत त्या दूर होण्यासाठी आपल्याला ह्या ज्या सेवा उपाय आहेत तर ते करावेच लागतात.
मग आपल्याला मंगळवारी सकाळी लवकर उठायचं आहे, त्यानंतर स्नान करायचं आहे आणि आपली रोजची जी देवपूजा आहे ती करून घ्यायची आहे. आता सर्वप्रथम मी आधी नियम सांगणार आहे आणि त्यानंतर पूजा कशी करायची ते सांगणार आहे. बघा, नियम पहिला की आपण जी ही सेवा करणार आहात या सेवेची आपल्याला एकच वेळ ठेवायची आहे. तुम्ही मंगळवारी सकाळी 8 वाजता अनुष्ठान केलं तर बुधवारी सेवेची हीच वेळ ठेवायची आहे आणि गुरुवारीसुद्धा सकाळी 8 वाजताच आपल्याला तारक मंत्राचं अनुष्ठान करायचं आहे. किंवा तुम्ही संध्याकाळची वेळ ठेवली, प्रदोष काळाची तिन्ही सांजेची आपण जेव्हा देवाजवळ दिवे लावतो ती वेळ ठेवली तरीही चालेल, काही हरकत नाही, फक्त वेळ एकच ठेवायची आहे. हा पहिला नियम. आता दुसरा नियम सांगते, चुकूनही कुणाच्या घरी परान्न घ्यायचं नाही. हात जोडून सांगते, विनंती करून सांगते, जोपर्यंत आपली सेवा सुरू आहे तोपर्यंत चुकूनही परान्न खायचं नाही. शक्यतो तुम्हाला परान्न टाळायचं आहे. बघा, तुम्ही सेवा करायची, तामसी अन्न घ्यायचं नाही, मांसाहार बंद करायचं, अगदी लसूण कांदा खायचा नाही आणि कुणाच्या घरी जाऊन काहीतरी खायचं. चुकूनही कुणाच्या घरी परान्न खायचं नाही, शक्यतो परान्न खाणे टाळा. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, या 3 दिवसामध्ये घरात नॉनव्हेज होणार नाही ही काळजी घ्या. ही सेवा पुरुष, महिला, मुलं, मुली अगदी कुणीही करू शकता, त्याला कुठलेही बंधन नाही. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पूजन कसं करायचं, तर तुम्हाला जेव्हा शक्य असेल अगदी ब्रह्ममुहूर्तापासून ते संध्याकाळी 8 वाजेपर्यंत तुम्ही ही पूजा, ही सेवा करू शकता. दुपारी 12 ते 12:30 ही वेळ सोडून दिवसभरात तुम्ही अनुष्ठान कोणत्याही वेळेमध्ये करू शकता. मग आपल्याला संध्याकाळी तिन्ही सांजेला प्रदोष काळामध्ये आपल्याला एक आसन घेऊन त्यावर बसायचं आहे. तुम्हाला जर तिन्ही सांजेला प्रदोष काळामध्ये पूजा करायची असेल, अनुष्ठान करायचं असेल तर तुम्ही त्याही वेळेमध्ये करू शकता. देवाजवळ दिवा लावून घ्यायचा, तेलाचा, तुपाचा, तुम्ही कोणताही दिवा लावू शकता. अगरबत्ती लावायची, त्यानंतर पितळचा तुमच्याकडे असेल तर तांब्याचा ग्लास असेल तो घ्या, किंवा तो नसेल तर स्टीलचा ग्लास असेल तो घेतला तरीही चालेल, काहीही हरकत नाही. फक्त काचेचा किंवा प्लास्टिकचा ग्लास आपल्याला घ्यायचा नाही, हे लक्षात ठेवा, ठीक आहे. त्यानंतर प्लेट आपण पितळची किंवा तांब्याची प्लेट घेतली, पितळचा तांब्याचा ग्लास असेल तो घ्या किंवा स्टीलचा पाण्याने भरलेला ग्लास घ्यायचा, तो त्या प्लेटमध्ये ठेवायचा आहे. तुम्हाला देवघरासमोर बसायचा आहे, स्वामी महाराजांच्या फोटोसमोर, फोटो असेल तर. बसल्यानंतर तुम्हाला तुमचा उजवा हात त्या ग्लासवर ठेवायचा आहे आणि ग्लास ठेवल्यानंतर, हात ठेवल्यानंतर तुम्हाला 11 वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे.
निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वयंभक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविना काळ ना नेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला. अशक्य हि शक्य करतील स्वामी. उगाची भीतोसी भय हे पडू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य हि शक्य करतील स्वामी. आपल्याला तारक मंत्र 11 वेळेस म्हणायचा आहे. 11 वेळेस तारक मंत्र म्हणताना मध्ये बोलू नका. त्यानंतर तारक मंत्र म्हणताना सावकाश शांततेने म्हणा, घाई करू नका, लयबद्ध आवाजात म्हणा, तुम्हाला ऐकू येईल एवढ्या मोठ्या आवाजात म्हणा. तुमच्या म्हणण्यामध्ये मनाची आतुरता असायला हवी. तारक मंत्र म्हणताना हलू नका, डोलू नका, शांत बसा, मनाची एकाग्रता असायला हवी. तुम्हाला 3 दिवसाचं न चुकता हे तारक मंत्राचं अनुष्ठान करायचं आहे. तारक मंत्र म्हणताना 3 दिवसाचं जे व्रत आहे बघा, उपवास तुम्हाला करायचा नाही. कुणाच्याही हे व्रत म्हणजे हे 3 दिवसाचं अनुष्ठान करत असताना कुणाचाही अपमान करू नका, कोणाशीही बोलताना वाईट शब्दांचा वापर करू नका, कुणाला कमी लेखू नका. यासोबतच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता तारक मंत्राचं तीर्थ आहे ते तयार केलं आपण. मग आता आपण 11 वेळेस तारक मंत्र म्हणून झाल्यानंतर आता ग्लासवरचा हात आपल्याला काढायचा आहे आणि आपण जी अगरबत्ती लावली होती ती अगरबत्तीची विभूती अगदी थोडीशी घेऊन त्या पाण्यामध्ये टाकायची आहे. जास्त का आपल्याला पाण्यामध्ये घ्यायची नाही, कारण आजकाल बाजारामध्ये केमिकल असणाऱ्या अगरबत्ती जास्त प्रमाणात येतात, त्यामुळे आपल्याला आपल्या घशाला काही प्रॉब्लेम होऊ शकतो, स्किन ॲलर्जी होऊ शकते. तर आपल्याला जी एक्स्ट्राची विभूती आहे ती एका डब्बीत भरून ठेवा आणि घरातील प्रत्येक व्यक्तीने बाहेर जाताना ती विभूती आपल्या कपाळी लावूनच बाहेर जायचं आहे. मुलं शाळेत जात असतील त्यांच्या कपाळी लावा, पती ऑफिसला किंवा शेतावर जात असतील त्यांना कपाळी लावा, त्यांच्या कपाळी लावा. तुम्हीसुद्धा स्वतः तुमच्या कपाळी रोज विभूती लावा. यानेसुद्धा आपल्या अडलेले काम, अनेक नोकरीचे प्रश्न सुटतात, मुलांचं, पतीचं, आपलं संरक्षण होतं. या विभूतीमुळे संकटे टळतात. त्यानंतर हे तीर्थ आहे, पती घेत नाहीत, मुलगा ऐकत नाही, मुलगी तीर्थ घेत नाही, तर तुम्ही त्यांना दुधात, चहात, कॉफीत किंवा आपल्या पिण्याच्या पाण्याचा जो माठ असतो त्या पाण्यातसुद्धा तुम्ही टाकून ठेवू शकता, जेणेकरून त्यांच्या पिण्यात ते पाण्यासोबत तीर्थ जाईल. ठीक आहे. तर तुम्हाला तुमच्या युक्तीनुसार तुम्हाला जसं देता येईल तसं तुम्ही द्या आणि तीर्थ वाया जाणार नाही याची विशेष विशेष काळजी आपल्याला घ्यायची आहे. एका व्यक्तीला देणार असाल तर थोडं तीर्थ बनवा, थोडंच घ्यायचं ग्लासमध्ये आणि सगळ्यांना द्यायचं तर मग ग्लास भरून घ्या.
तुम्ही ग्लास भरून घेऊ शकता. पण शक्यतो ज्या गोष्टींची समस्या असेल त्यासाठी हे तारक मंत्राचं अनुष्ठान आवर्जून करा, 100% अनुभव येईल. खरं सांगते माझ्या मैत्रिणींनो, फक्त करून बघा आणि त्यानंतर कोणत्याही महिन्यातील, या श्रावण महिन्यातच नाही, आपल्याला कोणत्याही महिन्यातील कोणत्याही गुरुवारी ही सेवा तुम्ही सुरू करू शकता. अगदी 3 दिवसाचं तुमच्या मनात जेव्हा इच्छा होईल की मला आता अनुष्ठान करायचं, त्या गुरुवारीच तुम्ही मंगळवार, बुधवार, गुरुवार किंवा गुरुवार, शुक्रवार, शनिवार अशी सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. तर अगदी कोणत्याही समस्या असेल तर ही सेवा तुम्ही आवर्जून करा, त्यातून तुमची लवकरात लवकर सुटका होईल. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, परान्न आपल्याला खायचं नाही, मांसाहार करायचा नाही, तामसी पदार्थ म्हणजे कांदा लसूण खायचा नाही आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीने अगदी श्रद्धेने मनोभावे आपल्याला 3 दिवसीय तारक मंत्राचे अनुष्ठान या श्रावण महिन्यामध्ये करायचं आहे. असं केल्याने आपल्यावर स्वामी महाराजांचा आशीर्वाद राहतो. पण या श्रावण महिन्यामध्ये, हा श्रावण महिन्यामध्ये आपण काही ना काही सेवा करत असतो. आपले जे भोलेनाथ आहेत यांचा आपल्यावर वरद हस्त हा असतो. आपली कोणतीही इच्छा असू देत, ती इच्छा 100% पूर्ण होत असते. तारक मंत्राचा अनेकांना असा अनुभव आला आहे, मलासुद्धा आला आहे. तारक मंत्राचं अनुष्ठान तुम्ही 3 दिवसाचं करा, 11, 21, 51, 108 दिवसाचं तुम्ही करू शकता. याचा खूप चांगला अनुभव, खूप चांगला रिझल्ट आहे. यासोबत आपण श्रद्धेने, विश्वासाने, मनाच्या आतुरतेने ही सेवा केली तर कोणतीही इच्छा असू द्या, ती 100% पूर्ण होते, अशी अनेकांची धारणा आहे. जेव्हा तुम्ही तारक मंत्राचं अगदी श्रद्धेने, मनोभावे जे अनुष्ठान आहे ते करता तर श्री स्वामी समर्थ महाराज साक्षात तुम्हाला दर्शन देतात आणि जे तुमच्या नशिबात नाही ते सुद्धा स्वामी समर्थ महाराज तुम्हाला देत असतात. मग त्यासाठी तुम्हाला न चुकता या सेवा करायच्या आहेत. जे नियम सांगितले अगदी साधे सोपे नियम आहेत आणि सेवासुद्धा अगदी साधी सोपी आहे. सेवा तुम्ही श्रद्धेने मनोभावाने करायची आहे. तुमची कोणतीही इच्छा असू द्यात, 100% पूर्ण होतेच. तर मैत्रिणींनो, कसा वाटला व्हिडिओ? माहितीपूर्ण वाटला तर नक्की लाईक करा, मित्र मैत्रिणी नातेवाईक यांना नक्की शेअर करा आणि हो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. माझी झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. तर भेटू पुन्हा पुढच्या एक नवीन सेवा घेऊन तुमच्यासोबत पुन्हा मी येणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. तर स्वामींची सेवा करत राहा, आनंदात राहा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.